तर सुप्रभात मंडळी, परत एकदा नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग गावातून स्टार्ट झालेला आहे. तर बेसिकली आम्ही अं, परवा दिवशी आलो होतो आणि कालचा दिवस व्लॉग नाही करू शकलो. त्याच्या मागचं कारण म्हणजे आपल्याला आपले जुने ब्लॉग जे होते, जे नागपूरवरून येता वेळेसचे ब्लॉग शूट केले होते, ते एडिट करायचे होते. प्लस आपल्या आयफोनमध्ये स्पेस इश्यू आहे. म्हणजे यापूर्वी खूप सारे ब्लॉग्स मी शूट करून ठेवलेले आहेत. मी प्रयागराजला गेलो होतो, त्याचा पण एकच पार्ट मी पोस्ट केलेला आहे आणि त्याचे पण फुटेजेस अजून माझ्याकडे आहे. तर तो एडिट करून पोस्ट करायचा बाकी आहे आणि नागपूरवरून येते वेळेसचा पण ब्लॉग मी शूट केलेला आहे. तर हे सर्व फुटेजेस मिळून आपल्या आयफोनचा जो स्पेस आहे तो पूर्ण युटिलाइज झालेला आहे. तर त्याच्यामुळे काल थोडाही चान्स नव्हता की मी ब्लॉग करेन. तर बेसिकली आज आमचा असा प्लॅन आहे, आज आम्ही लग्नाला जाणार आहे. तर आमच्या फॅमिलीमध्येच एक लग्न आहे आमच्या बादशाचं. तर विथ फॅमिली, पूर्ण फॅमिली आम्ही आज लग्नाला जाणार आहे. तर मी रेडी व्हायचो बाकी आहे, बाकी सर्वजण रेडी झालेले आहेत. तर गुड मॉर्निंग, मी पण रेडी झालेलो आहे, आंघोळ वगैरे केलेली आहे आणि आता जस्ट नाश्ता वगैरे करून निघायचा आहे. तर बघूया नाश्त्याला काय बनवत आहे. तर नाश्त्याला काय बनवलेलं आहे पाहूया.
दे ना.
काय करत आहे श्री?
पोहे बनवतात.
पोहे बनवत आहे. वाव, तू बनवत आहे? तू बनवत आहे? तर आमचा श्री पोहे बनवत आहे. तू एकदा नागपूरला बनवला होता ना पोहे?
हा.
हा, एक असं आलं होतं
असं चालत.
बघा आमचा आचारी. तर छान असे पोहे बनत आहेत इथे. तर फायनली पोहे बनवून झालेले आहेत मस्त आता. आणि इथे दही पण आहे गावाकडचं मस्त दही आणि पोहे.
तर आता गाडी साफ करण्यासाठी आलेलो आहे. थोडासा गाडीचा समोरचा जो ग्लास आहे, विंडशील्ड, त्याच्यावरती धूळ बसली होती, तर थोडंसं पाणी टाकून घेऊया. तिथे पाईप लावलेला आहे पण तिथे आपली गाडी जात नाहीये, कारण इथे तर इथे दगड वगैरे आहेत, तर त्याच्यामुळे आपली गाडी इथून आतमध्ये जात नाहीये. नाहीतर तिथे मस्त बोर चालू करून आपली पाईप लावला असता. बघूया, पाईप एक्सटेंड करता येतो, पण आता निघायचं आहे आम्हाला. तर आपली लाडू चकाचक झाली आहे मित्रांनो. मस्त हिला पाण्याने साफ करून घेतलेला आहे, पुसून घेतलेला आहे. तर चला आता निघायचं आहे. आता वाजले आहेत साडेदहा आणि साडेबाराचं लग्न आहे बेसिकली. तर <clears throat> इथून जायला एक दीड तास लागतील. तर चला भेटू रस्त्यामध्ये. तर आमचा श्रीपादही रेडी झाला आहे. श्रीपाद, कुठे जायचंय तुला?
मला
लग्नाला? कोणाच्या लग्नाला?
रोहिणी दीदी.
रोहिणी दिदीच्या? रोहिणी दिदीचं नाही रे लग्न आताच,
थोडा वेळ.
थोड्या वेळात आहे. बर ठीक. तर गाडीतून बॉटल घेतली आहे थर्मासची. तर रस्त्यामध्ये पाणी प्यायला लागेल, तर याच्यामध्ये फ्रीजमधलं थोडंसं थंड पाणी घेऊया. याच्यामध्ये पाणी घे भरून, थंड राहते. आपली गाडी इथे पार्क केलेली आहे. तर फायनली लग्नाच्या ठिकाणी आलेलो आहे आणि हे एक छोटंसं गाव आहे, बेंडेगाव म्हणून. तर इथे सर्व गाड्या इकडे पार्क केलेल्या आहेत इथे रस्त्यावरतीच, आणि तिथून इकडे राईट साईडला लग्न मंडप आहे, तर आपल्याला तिकडे जायचं आहे. आणि ऊन खूप जास्त असल्यामुळे डोक्याला टप्पर बांधलेला आहे. टप्पर म्हणजे याला आम्ही दस्ती म्हणतो, तर ती बांधलेली आहे. मित्रांनो अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू तुम्हाला. इथे या घरावरती लक्सची ॲड केलेली आहे आणि इथे इथं चेहरा बघा. गावामध्ये लोक असंच करतात, तर पूर्ण चेहरा कोळशानी रंगवलेला आहे.
वा रे वा, बेंडेगाव, गावाचं नाव बेंडेगाव. लग्न लागल्यानंतर पहिल्याच पंक्तीला बसलो इथं बुंदा खायला, कारण आमच्या इकडं पहिल्या पंक्तीनंतर शक्यतो खारी बुंदा संपतो, म्हणून बसलो पहिल्याच पंक्तीला. आणि अशा प्रकारे पहिलाच घास आणला एकदम बुंद्याचा. मग तेवढ्यात भातसा म्हणला, मामा हळू का, अजून लई बुंदा आहे. आम्ही इथं आलेलो आहे फोटोशूट करण्यासाठी नवरदेवाचं. तर फोटोत घेऊ. पवायला आलेली पोरगी. तर फायनली आता आम्ही इथून निघालेलो आहे. लग्न वगैरे लावून नवरदेव नवरीला भेटून फोटोशूट वगैरे केला आणि आता आम्ही इथून निघालेलो आहे. आता श्रीपाद त्याच्या आजोळी जाणार आहे, श्रीपाद आणि श्रीपादची मम्मी. तर त्यांना ड्रॉप करून मी माझ्या गावाकडे जाईन. है ना श्रीपाद? तू कुठे जाणार आहे? कुठे जाणार आहे तू?
माहित नाही.
माहीत नाही? काटकळंब्याला?
हा?
तिथं तिथं.
इथंच तर जात आहे. नको रे मम्मा, इथंच आहे. पडे. यांना ओळखलं का? दाजी.